काल रात्रीपासून झालेल्या संततधार पावसानं मध्य रेल्वेचे पुन्हा 3 तेरा वाजलेत. कुर्ला सायन रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यानं सीएसटीकडे जाणाऱ्या वाहतुकीवर परिणाम झाला. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांची मोठी गैरसोय होते. मुंबई शहरासह उपनगरांमध्ये सुद्धा मध्यरात्रीपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली. मुलुंड, भांडूप, कांजूरमार्ग, पवई, घाटकोपर, अंधेरी, वांद्र्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. याशिवाय कल्याण, डोंबिवली, ठाणे, शिळफाटा, घणसोलीतही मुसळधार पाऊस झाला. आतापर्यंत मुंबईत कुलाबा परिसरात 56 मिलीमीटर तर सांताक्रूज परिसरात 12 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर दुपारी 3 वाजता मोठ्या भरतीचाही इशारा देण्यात आला आहे. आणि या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी मनश्री पाठक आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. मनश्री, सध्या पावसाची स्थिती काय आहे, वाहतुकीवर काय परिणाम दिसतोय, रेल्वेचा असेल किंवा रस्ते वाहतुकीचा असेल?
दीपक, सध्या पावसाचा जोर आता आपल्याला ओसरताना बघायला मिळतोय. मी सध्या किंग सर्कलला आहे. किंग सर्कलला काही वेळापूर्वी मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं होतं, त्यासोबतच हिंदमातालाही मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं होतं. अंधेरी, JVLR या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठलं होतं. मात्र आता हे साठलेलं पाणी आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. पंपिंग स्टेशन जे आहेत त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे, पंप बसवण्यात आलेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे पाणी कसं बाहेर काढता येईल हा प्रयत्न डिझास्टर मॅनेजमेंटचा सुरू आहे. त्यानुसार आता पाणी ओसरायला सुरुवात झाली असली तरीसुद्धा आपल्याला सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे खोळंबलेली बघायला मिळते, कारण 10 ते 15 मिनिटं या दोन्ही रेल्वे ह्या खोळंबलेल्या आहेत. त्यासोबतच रस्ते वाहतुकीवर मात्र सध्या तरी फारसा परिणाम बघायला मिळत नाहीये, कारण अजून जे नोकरदार मंडळी आहेत ती ऑफिसला निघायची बाकी आहेत. कदाचित आज मोठा पाऊस असल्याकारणाने आज बरेच जण हे उशिरा निघण्याची देखील शक्यता आहे किंवा सुट्टी घेण्याची शक्यता आहे, कारण रस्ते वाहतुकीवर म्हणावा तसा फारसा परिणाम आपल्याला आज बघायला मिळत नाहीये. मात्र सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे यांच्या खोळंब्यामुळे आज मुंबईकरांना त्रासाला तोंड द्यावं लागू शकतं. नुकताच पावसानं जोर धरलेला आहे. जसं तू मगाशी म्हटलास की दुपारी मोठ्या भरतीचा इशारा देण्यात आलेला आहे. साधारणतः 4.54 मीटर्सची ही भरती आहे. त्या भरतीमध्ये समुद्रकिनारी योग्य ती सुरक्षा बाळगण्याचं आवाहन देखील अग्निशमन दल आणि डिझास्टर मॅनेजमेंटने केलेलं आहे. काही वेळापूर्वी पावसाचा जोर ओसरला होता, मात्र आता पुन्हा पावसानं मोठा जोर धरलेला आहे. त्याच्यामुळे किंग सर्कल, हिंदमाता, JVLR, त्याचप्रमाणे मालाड सबवे, दहिसर सबवे या ठिकाणी पाणी साठण्याची ही मोठी शक्यता आहे. दीपक,
निश्चितच तुझ्याकडनं या सगळ्याबद्दलचे ताजे अपडेट घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.